आज आपण चटपटीत आणि चविष्ट हिवाळा स्पेशल वाटाणा चाट बनवणार आहोत, ज्यालाच आपण मटर चाटसुद्धा म्हणतो. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे वाटाण्याची शेंगा घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचे आहे, हे शेंगा सोलून घ्यायचे आहे, म्हणजे यामधले दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे आता आपण ह्या सर्व शेंगा सोलून घेऊया. सर्व शेंगा सोलून दाणे काढून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, एवढे दाणे झालेले आहेत. आता आपण काय करूया, एका कढईमध्ये थोडासा तेल घ्यायचं आहे आणि हे दाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता मी इथे सर्व दाणे टाकलेली आहेत. तेल गरम झाल्यानंतर आता आपण यांना छान असं भाजून घेऊया. दाणे छान असे शिजतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, कच्चे नाही राहिले पाहिजेत. तर याच प्रकारे आता आपण परतून परतून छान असं भाजून घेऊया. आणि आपल्याला इथे थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी थोडंसं टाकायचं आहे, कारण नंतरसुद्धा आपण मीठ टाकणारच आहोत. तर त्यामुळे आपल्याला इथे आता थोडंसंच मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर बघू शकता छान असे हे वाटाणे भाजायला लागलेले आहेत. आणि त्याचबरोबर इथे दहीसुद्धा छान असं प्लेन करून घेतलेलं आहे, प्लेन मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण या वाटाण्यांना आणखीन छान असं फ्राय होऊ देऊया, म्हणजे भाजू देऊया. काही वेळानंतर बघू शकता हे वाटाणे अगदी परफेक्ट भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि यांना बाजूला ठेवून घेऊया. आता आपण इथे वाटाणा चाट बनवूया. वाटाणे तयार झालेले आहेत. तर मी इथे एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये सर्वात आधी आपल्याला टाकायचं आहे दही. तर बघू शकता दही मी छान अशी बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे छान बघू शकता किती छान असा प्लेन दही झालेला आहे. तर याच प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. दही टाकल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे टाकायचे आहेत वाटाणे. वाटाण्याचं प्रमाण भरपूर टाकायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे मी आता इथे हे वाटाणे टाकत आहे. छान असं भरपूर प्रमाणात टाकायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे मी इथे वाटाणे टाकलेले आहेत. आता यावरून आणखी थोडंसं दही टाकायचं आहे. तर बघू शकता मी इथे 2 ते 3 चमच आणखी दही टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला टाकायचं आहे इथे चिंच गुळाची चटणी. तर बघू शकता मी इथे चिंच गुळाची चटणी टाकलेली आहे. चिंच गुळाच्या चटणीचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, जाऊन नक्की बघा. त्याचबरोबर आता मी इथे टाकलेली आहे चाट मसाला. चाट मसाला टाकल्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे थोडीशी मिरची पावडर. तुम्ही हिरवी चटणी पण टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नाही आहे म्हणून मी इथे टाकलेली नाही आहे. त्यानंतर मी इथे अगदी थोडासा मीठ टाकलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, कांदे टाकायचे आहेत थोडेसे बारीक करून, बघू शकता या प्रकारे. कांदे टाकल्यानंतर टमाटर टाकायचं बारीक करून, ऑप्शनल आहे कांदे टमाटर.
कांदे टमाटर टाकल्यानंतर आता आपण इथे टाकून घेऊया कोथिंबीर बारीक कापून. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायची आहे शेव. तर बघू शकता मी इथे शेव टाकून घेत आहे. तर बघू शकता या प्रकारे मी इथे थोडीशी शेव टाकलेली आहे आणि तयार झालेला आहे वाटाणा चाट. बघू शकता किती मस्त दिसतंय बघायला. जेवढं बघायला सुंदर दिसतंय तेवढंच खायला सुद्धा चविष्ट लागते. आणि आता मार्केटमध्ये तर इझिली वाटाणे अवेलेबल आहेत, म्हणजे हिरवे मटर अवेलेबल आहेतच. तर एकदा तरी या प्रकारे ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.